ते आजी तुका सांगान ठेवले नाही तर तुझं मूर्ताशिवाय लगीन करून टाकतले पहिले कापे घरी वय असत
हम्म, चल मी देवचं येत नाही.
हाडूक तुका हाडूक सांगलेलं मग मी हा.
पण मी देवच आहे मी देवचं येत नाही ना पण.
मग देवच नाही काय
माकाच खाऊक सरनत नाही तुका खैसून देव? फणस.
कापे घरे वय असत चढवा
का
हो पाणी
आता आपण चाललोय फणस काढायला. आणि दोन तीन दिवस झालेत पाऊस कंटिन्यू चालू आहे थांबत नाहीये.
साबू ते बघ पाणी
या साईडला बघू शकता. अर्धी पाणी.
पप्पा पाणी कर
पाणी पाणी
पाणी.
नुनू
ह्या साईडला बघू शकता पाणी बघा किती आलंय पावसाचं नदीला.
नो
नुनू
हा.
अतो
फणस काढलो
हॅलो
काढलो
हॅलो
आता फणस काढून झालेले आहेत आम्ही आता समुद्रावर चाललो. हा हे थांबतो तो खाली मी दादा नाही बोललाय.
बाबू.
तर अशा प्रकारे दोन काढलेले आहेत फणस. एक निलिमा.
लागा गो कोयतो लागा.
बस बस.